श्री स्वामी समर्थ. एक दिवस रुक्मिणीजींनी जेवणानंतर श्रीकृष्णांना दूध दिले. दूध फार गरम होते, त्यामुळे श्रीकृष्णांच्या हृदयाला जळजळ झाली आणि त्यांच्या मुखातून बाहेर आलं, हे राधे. हे ऐकून रुक्मिणीजींनी विचारलं, प्रभू, राधामध्ये असं काय आहे की तुमच्या प्रत्येक श्वासावर तिचंच नाव असतं? मी तर तुमच्यावर खूप प्रेम करते. श्रीकृष्ण हसत म्हणाले, देवी, तुम्ही कधी राधेला भेटल्या आहात का? दुसऱ्या दिवशी रुक्मिणीजी राधाराणीला भेटायला त्यांच्या महालात गेल्या. खोलीच्या बाहेर त्यांनी एक फार सुंदर स्त्री पाहिली, जिच्या चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होतं. रुक्मिणी विचार करू लागल्या, अरे, हीच तर राधा असेल. आणि त्या स्त्रीला राधा समजून रुक्मिणी तिच्या पायाजवळ नतमस्तक झाल्या. तेव्हा ती स्त्री म्हणाली, माफ करा, पण आपण कोण आहात? रुक्मिणीने स्वतःची ओळख करून दिली आणि इथे येण्यामागचं कारण सांगितलं. ती स्त्री हसत म्हणाली, मी तर राधाराणीची सेविका आहे. राधाराणीला भेटायचं असेल तर तुम्हाला 7 दरवाजे पार करावे लागतील. रुक्मिणी मनात विचार करू लागली, जर तिची सेविका इतकी सुंदर आहे तर राधाराणी स्वतः किती दिव्य असेल. असा विचार करत ती राधाराणीच्या खोलीत पोहोचली. खोलीत पाऊल टाकताच रुक्मिणीने राधाराणीला पाहिलं. खूपच सुंदर, तेजस्वी आणि अपूर्व दिव्यता असलेली ती व्यक्ती पाहून रुक्मिणीजी त्यांच्या पायावर पडल्या. पण जेव्हा त्यांची नजर राधाराणीच्या शरीरावर, चेहऱ्यावर गेली, तेव्हा त्यांना दिसले की त्यांच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर ठिकठिकाणी फोड आले होते. रुक्मिणीजींनी आश्चर्याने विचारलं, देवी, तुमच्या शरीरावर हे फोड कसे आले? राधाराणीने शांत आवाजात उत्तर दिले, देवी, काल तुम्ही श्रीकृष्णाला दिलेलं दूध खूप गरम होते, त्यामुळे त्यांच्या हृदयावर फोड आले आणि त्यांच्या हृदयात नेहमी माझाच वास असतो. ते फोड माझ्या शरीरावर दिसू लागले. हे ऐकल्यावर रुक्मिणी जे समजायचे ते समजून गेली. तर मंडळी, या कथेचा बोध हाच की एखाद्यावर जर तुम्ही प्रेम करत असाल तर ते निस्वार्थ आणि निस्सीम असावं आणि ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता त्याच्याशी तुम्ही एकरूप असावे. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्णा.